बोदवड येथे वंचित बहुजन महिला आघाडी तर्फे स्त्री मुक्ती परिषद संपन्न. बोदवड येथे डिसेंबर 25 रोजी वंचित बहुजन महिला आघाडी तर्फे मनुस्मृती दहन व स्त्री मुक्ती दिन परिषद घेण्यात आली. त्यावेळी परिषदचे अध्यक्षस्थानी वंदना सोनवणे होत्या. प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्ष शामिभा पाटील यांच्यासह मुख्य वक्त्या राष्ट्रीय समाज प्रबोधनकार माईसाहेब महाराज पाटील हया उपस्थित होत्या. यावेळी माईसाहेब महाराज पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की, जगातील पुस्तकाकरिता घर बांधणार व मुलाप्रमाणे पुस्तकावर प्रेम करणारा व्यक्ती बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन केले, कारण मनुस्मृतीमध्ये महिलाबाबत अमानविकरित्या लिहिले आहे. जगात याच कोणताही मनुष्य समर्थन करणार नाही, म्हणून बाबासाहेबांनी डिसेंबर 25, 1927 साली मनुस्मृतीचे सार्वजनिक दहन केले होते आणि महिलांना या अमानवी रूढीतून मुक्त केले. म्हणून आम्ही सर्वांनी डिसेंबर 25 हा दिवस महिला मुक्ती दिन म्हणून साजरा करीत आहोत. कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा सरचिटणीस वैशाली सरदार मॅडम, जिल्हा महासचिव वंदना आराक, जिल्हा उपाध्यक्ष मीरा वानखेडे, कमदेव पाटील, युवा जिल्हा अध्यक्ष बाळा पवार, बी. के. बोदडे सर, प्रकाश सरदार, बोदवड महिला तालुका अध्यक्ष प्रमिला बोदडे, जिल्हा सचिव सुनीता पालवे, बेबाबाई गायकवाड, सिंधू निकम, रेखा बोदडे, जिजाबाई गायकवाड, तालुका अध्यक्ष सुपडा निकम, युवा अध्यक्ष आशिष गुरचड, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष शांताराम मोरे, सिंधू सुरवाडे, संगीता सुरवाडे, रंजना बोदडे इत्यादी सह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, बोदवड.
जय भीम. आज आपण सर्वजण इथे मनुस्मृती दहन दिनानिमित्ताने उपस्थित आहोत. ज्यांच्यामुळे उपस्थित आहोत ते सर्व महापुरुष. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करणारे जिजाऊ मासाहेब. शेतकऱ्यांच्या मिरचीच्याही देठाला हात लावाल तर तुमचे हात कलम केले जातील असे स्वतःच्या सेनेला बजावणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. हे तेच छत्रपती शिवाजी महाराज जे घडले, जे सवरले, जे सांभाळले आणि या महाराष्ट्राचा अख्ख्या जगभरात प्रतिनिधित्व करू शकले, ते म्हणजे एकमेव त्यांच्या गुरु माता जिजाऊमुळे. त्याचबरोबर सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात ही जात मराठ्याची, छत्रपती संभाजीराजे भोसले.
स्त्री शिक्षणाचा लढा पुढे नेत. मला आवर्जून बोलायला ही गोष्ट आवडते प्रत्येक वेळेला. भारतामध्ये लोकांनी दोन सावित्री सांगितलेल्या आहेत. पहिली सावित्री ती जी यमराजाकडून तिच्या पतीचा प्राण मागून आणते आणि त्याच्यापुढे कोणती पूजा केली जाते? वट सावित्री. त्यासाठी आपण काय करतो? धागे घेतो. नवऱ्याचं आयुष्य वाढायला पाहिजे म्हणून वडाच्या वृक्षाला आपण धागे बांधतो. नवरा करतो का तुमच्यासाठी? मग काय फायदा? एका बाजूने थोडी नातं चालतं, दोन्ही बाजूने नातं चालायला पाहिजे ना. आता टू व्हीलर असेल गाडी, एकच चाक चालतंय, मागचं चाक फुस आहे, मागचं टायर फुस आहे, गाडी चालेल का? मग पतीने सुद्धा वडाच्या झाडावर तुमच्यासाठी उपवास केले पाहिजे, व्रत वैकल्य केले पाहिजे. करतो तुमचा पती? काय अर्थ आहे माझ्या पूजेला? करत असाल, चुकून करत असाल आपल्या मधला कोणी, तर करणं सोडून.
आपण गुलाम यांनी गुलाम केलं, त्यांनी गुलाम यासाठी केलं होतं की ह्या स्त्रीला आपण कितीही म्हणतात ना, पायातील चप्पल ही स्त्री असली पाहिजे, तिला चपलीप्रमाणे ज्याप्रमाणे ढोल ताशांना बडवलं जातं त्याप्रमाणे या स्त्रीला बडवलं पाहिजे. हे चातुर्वर्ण्यामध्ये लिहिलं होतं. बघा, या चातुर्वर्ण्यामध्ये असंही आहे की ज्या स्त्रीला मातीमध्ये जेवढं आपण पायाने दाबलं तितकी ती वरती येते. आज आम्ही महिला आहोत, आम्हाला हे सामर्थ्य आणि हे धाडस जे मिळालं आहे, याचे सर्व योगदान हे कोणाला जातं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज मी इथं उपस्थित आहे आणि ह्या चार महिलांमध्ये, चार लोकांमध्ये बोलायचं धाडस जे निर्माण झालं हे कोणामुळे झालेलं आहे? डॉक्टर.